Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, सात जणांचा जागीच मृत्यू, चार गंभीर, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर दोन कारमध्ये झालेल्या भीषण अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू झाला, तर चार जण गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने प्रथम जालन्याच्या जिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढे छत्रपती संभाजीनगरला हलवण्यात आले. सातही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी येथे आणण्यात आले आहेत. ही दुर्घटना जालन्याजवळील कडवंची गावानजीकच्या चॅनल क्रमांक तीनशे एक्कावन्नवर मध्यरात्री घडली. मृतांची पूर्ण नावे पटवण्याचे काम सुरू आहे. स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच बारा एम एफ अठरा छप्पन्न डिझेल भरल्यानंतर निघाली होती, तर इर्टिगा कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस बी पी चोपन्न अठ्ठ्याहत्तर नागपूरहून मुंबईकडे निघाली होती. अपघाताची माहिती मिळताच समृद्धी महामार्ग पोलीस आणि तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत क्रेनच्या साहाय्याने बचाव कार्य करत दोन्ही कार समृद्धी महामार्गाच्या बाजूला घेऊन रस्ता वाहतुकीसाठी खुला केला. दोन्ही कारमधील दहा ते बारा प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी चार प्रवाशांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यातील तीन रुग्णांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले, तर एकावर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेतील मृतदेह रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय डॉक्टर उमेश जाधव यांनी दिली.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.